तुझ विण मजला विश्रांतीचा, तुझ विण मजला विश्रांतीचा, स्वप्नीही कधी भास नसू दे, भास नसू दे. तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन, तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रातील मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय सतरा आणि वचन चार मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो. मग पेत्र येशूला म्हणाला, प्रभूजी, आपण येथे असावे हे आपल्याला बरे आहे. आपली इच्छा असली तर मी येथे तीन मंडप करतो, आपणासाठी एक, मोशेसाठी एक व एलियासाठी एक. प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा पेत्र, याकोब व योहान यांना एका उंच डोंगरावर एकांती नेले तेव्हा त्याचे गौरव त्या ठिकाणी प्रगट झाले. त्याचे रूप त्यांच्या देखत पालटले, त्याचे मुख सूर्यासारखे तेजस्वी झाले आणि त्याची वस्त्रे प्रकाशासारखी शुभ्र झाली. तेव्हा मोशे व एलिया त्याच्याबरोबर संभाषण करीत असताना त्यांनी पाहिले. हे दृश्य पाहून तो प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणाला, हे प्रभूजी, आपण येथे असावे हे आपल्याला बरे आहे. एका उंच डोंगरावर ते आहेत, जो डोंगर ओबडधोबड, खडबडीत व अंधकारमय व थंड आहे, ज्यावर राहणे कोणी पसंत करू शकत नाही. परंतु पेत्र प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणाला, प्रभूजी, आपण येथे असावे हे आपल्याला बरे आहे. हा विचार त्याच्यासोबतच्या शिष्यांनाही योग्य वाटतो, म्हणूनच तो म्हणतो, आपण येथे असावे हे आपल्याला बरे आहे. जे प्रभू येशू ख्रिस्तावर पवित्र व श्रद्धाळू वृत्तीने प्रीती करतात तेच असे म्हणू शकतात, प्रभूजी, आपण येथे असावे हे आपल्याला बरे आहे. जेथे आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताची प्रीती, सुंदरता आणि दयाळूपणा पाहू शकतो. मनुष्यांनी का त्याच्याबरोबर असावे? जेथे आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताची प्रीती, सुंदरता आणि दयाळूपणा पाहू शकतो. मनुष्यांनी का त्याच्याजवळ असावे? कारण हा तोच आहे ज्याने सर्व मानवजातीच्या पापांचे ओझे स्वदेहाने वधस्तंभावर वाहून नेऊन मानवाच्या तारणाकरिता कालवरीच्या वधस्तंभावर आपला प्राण दिला. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. पापाचा भार आणि पापाच्या परिणामामुळे मनुष्य हा हताश व निराश झाला आहे. जेव्हा तो प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनाचा प्रभू आणि उद्धारकर्ता म्हणून त्याचा स्वीकार करतो तेव्हा त्याचे तारण होते व त्याला प्रभू येशू ख्रिस्तामध्ये खरा विसावा व खरी शांती अनुभवायस मिळते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या समक्षतेत विश्वासाद्वारे तुम्हालाही शांती व विसावा प्राप्त व्हावा हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.